नमस्कार नमस्कार मित्रांनो, सर्व मित्रांचे स्वागत आहे नागपूरवरून. मी तुमचा मित्र बोलतो योगेश आणि तुम्ही पाहताय तुमच्या भावाच्या चॅनलला योगेश वैरागडे व्लॉग. तर नमस्कार मित्रांनो, तर बघा आजची आहे दहा तारीख, दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आणि येत्या काही दिवसाच्या नंतर तुम्हाला नक्कीच माहीत आहे की दिवाळी आहे. तर आशा करतो की सगळेजण बिझी असाल. आता बिझी असाल त्याच्या मागं कारण असं आहे की दिवाळीमध्ये आपण घरातली साफसफाई करतो, सोबतच कोणती कंपनी आहे, कोणता हॉल आहे, कोणता रूम आहे, कोणता एरिया आहे, आपला अंगण आहे, पटांगण आहे, हे आहे, ते आहे. तर त्या कामामध्ये सगळी सगळे लोक व्यस्त असाल. जशी आमची आई व्यस्त आहे आता न्यूज पाहण्यामध्ये. तर नमस्कार मित्रांनो, बघा गोष्ट आहे आजची. आजचा शुक्रवार आहे. आशा करतोय की खूप लोकांना उद्या सॅटर्डे, उद्या सुट्टी असेल आणि परवा रविवार, सुट्टी सुट्टी एन्जॉय करा. बघा मी एका ठिकाणी गेलो होतो माल टाकाले, मालकाने मी गेलो होतो. तर अचानक एक झाड दिसला मला आणि त्या झाडाच्या शेजारी म्हणजे त्या झाडाला लागूनच नाही का एक कॅन होती. बघा आम्ही ज्या कंपनीमध्ये काम करतो तिथं तीन प्रकारे आम्ही माल देतो, तीन टाईपनं. एक ड्रमामध्ये देतो, ड्रम राहते दोनशे वीस लिटरच्या, एक कॅन राहते पन्नास लिटरची आणि त्याच्यापेक्षा एक छोटी कॅन राहते वीस लिटरची. तर अशा नाही का मला दोन कॅना दिसल्या, झाडाला टांगून होत्या आणि त्या झाडाला नाही का, म्हणजे झाडाला नाही, त्या कॅनला बरोबर ज्या हिशोबानं कापलं होतं, मी गोष्ट करत होतो घराची, तर त्या कॅनला नाही का घर केलं होतं. आता माहीतच आहे की म्हणजे पावसाळा जस्ट गेला, या पावसाळा आहे आपण म्हणू शकतो. त्या पावसाळ्यामध्ये म्हणजे कोणत्या चिमण्या म्हणा, कोणते पक्षी म्हणा, तर त्या ज्या कॅनमध्ये जे म्हणजे त्या कॅनला अशा पद्धतीनं कापलं होतं की तो आपल्याला वाटत होतं की तो पक्ष्यांसाठी तो घर केला आहे. मी ना एक दोन फोटो काढलेले आहे, पण मला टाईम भेटलेला नाही आहे. नक्कीच योगेश वैरागडे व्लॉग म्हणजे ह्या चॅनलमध्ये मी टाकीन आणि तुम्हाला नक्कीच समजेल की आपल्या एका भावानं जसं आम्ही, तुम्हाला माहीतच आहे की आम्ही रोज जे आमच्या कंपनीच्या शेजारी, कंपनीच्या बाहेर जे चार पाच कुत्रे राहतात त्यांना आम्ही रोज न चुकता पोळ्या वगैरे देतो. तर हे आमची मालकाची आवड आहे किंवा माझी आवड आहे, कारण की आमच्याकडे पण एक डॉग आहे. तर आम्हाला नक्कीच नाही का त्या गोष्टीची जाणीव होते की जर कोणता व्यक्ती या कोणता प्राणी एका दुसऱ्या व्यक्तीवर अवलंबून आहे. आणि अगर आपण त्या दरम्यान एक दिवस म्हणा किंवा दोन दिवस म्हणा, आपण त्यांना दिलं नाही, जर आपण रोज त्यांना पोळी देत आहोत आणि एक दोन दिवस दिली नाही, मान्य केलं की ते आपण जे दिलं नाही तरी ते एक दोन दिवस वाट बघून ते इकडे तिकडे जेवणाच्या जेवणासाठी तिकडे जाणार, आपल्यावर ते डिपेंड राहणार नाही. तर पण आपल्याला पण वाटते ना की आपण जर दिलं नाही तर दोन दिवस तर वाट बघणार, दोन दिवस ते उपाशी राहणार, हे आपलं पावशा वाटत नाही, पावशा वाटत नाही त्या गोष्टी, म्हणून आपण रोज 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 देतो. तसंच नाही का, जसं आमचे मालकाचा स्वभाव आहे, होऊ शकते की जिथं आम्ही ना झाडाच्या खाली जे कॅन पाहिली ते घरावानी कापलेली होती, त्यांना पण नाही का त्या गोष्टीची जाणीव असेल की नाही का पक्षी पण नाही का उपाशी वगैरे वगैरे राहते, या त्यांना पण पाणी द्यायचं, या त्यांच्यासाठी पण नाही का काही असं करायचं जेणेकरून नाही का त्यांना पाणी लागलं नाही पाहिजे पावसाचं. चांगली गोष्ट आहे. जर तुमच्यापुढे पण अशी काही एक समस्या निर्माण झाली कोणत्या प्राणीला म्हणा, कोणत्या पक्षाला म्हणा, नक्कीच त्यांची मदत करा, त्यांना पण छान वाटेल. नमस्कार मित्रांनो. तर माझ्या शेजारी आहे आई आणि मी सांगितलं की आई पण कोणत्या कामामध्ये व्यस्त आहे.
नमस्कार माझा, मी टी व्ही बघत आहे.
<laughs> अ, तुम्हाला बॅकग्राऊंडमध्ये टीव्हीचा आवाज ऐकू येत असेल. तर हे आजची नाही का, आजची नाही आईची नाही का रोजची नाही का रुटीन झालेली आहे की स्वयंपाक केल्याच्या नंतर जसं आमच्या बाबांना जेवण दिल्याच्या नंतर आईला वाटते की दिवसभराच्या ज्या पण घडामोडी आहे ते थोडंसं पाहिल्यानं तर आपल्याला पण नक्की समजते की आपल्या समाजामध्ये नाही, आपल्या देशांमध्ये किंवा वर्ल्डमध्ये नक्की चालू काय आहे. म्हणजे मग आपल्याला समजते की मार्केटमध्ये जे आपण वस्तू घेतो त्याच्यात चढाव होणार आहे की त्याच्यात उतार होणार आहे, ते आपल्याला न्यूजच्या द्वारे कळते. <laughs> नमस्कार मित्रांनो. तर तर बोलत राहावा. लाईव्ह चालू की करून नाही का पाच मिनिटं झालेली आहे आणि जवळपास सहावा मिनिटं चालू झालेला आहे. बघा, आजची गोष्ट आहे की आज मी घरी आल्याच्या नंतर एक मराठी पिक्चर चालू होता. कोणता पिक्चर चालू होता माझ्या एक्झॅक्टली लक्षात नाही आहे, पण पिक्चरचं नाव नाही का टी व्हीवर दिसत होतं. पण मी पहिल्यांदा पिक्चर पाहिला तर माझ्या लक्षात राहिलं नाही. त्याच्यामध्ये बघा असं आहे की मकरंद अनासपुरे तो कलाकार आहे, तुम्हाला माहीत असेल की तो नवीन पिक्चर असेल. जर तुम्हाला त्या पिक्चरचे नाव माहीत असेल तर थोडंसं सांगा, मेन्शन करा. पिक्चर खूप छान होता. मी पूर्ण पिक्चर पाहिला नाही. जेव्हा मी कामावरून घरी आलो होतो तेव्हा अर्धा पिक्चर या अर्ध्यापेक्षा जास्त पिक्चर निघून गेला होता. मकरंद अनासपुरे या अनासपुरे जे तुम्हाला माहीत आहे, त्यांचा पिक्चर होता. तर त्याच्यामध्ये ते नाही का दोन जे आपण म्हणतो ना मामा भाच्या, दोन नाही का दोन व्यक्तीचे मामा बनलेले होते, मामा होते. तर कोणत्या कारणामुळे समोरचे जे दोन व्यक्ती आहे ते नाही का जेलमध्ये जातात. त्यांच्यावर केस लागते की त्या दोघांनी नाही का एका व्यक्तीच्या पेट्रोल पंपवर एका व्यक्तीचा खून केला आणि त्यांचे पैसे वगैरे वगैरे घेतले. आणि त्याच्यामध्ये असं दाखवलं आहे की मकरंद अनासपुरे हे वकील नव्हते. म्हणजे लोकांना नाही का म्हणजे जे पण अ, समोर जे जज होते, वकील होते, त्यांना थोडंसं खोटं बोलून ते नाही का स्वतःला वकील अ, सांगितलं आणि त्यांची केस लढली. आणि ते केस जिंकले पण आणि जिंकल्याच्या नंतर ते नाही का म्हणजे जे स्वतःला म्हणजे म्हणत होते ना वकील, वकील, पण ते वकील नव्हते. तर त्या आरोपाच्यामुळे ते पण नाही का म्हणजे जेलमध्ये जाते. पण जे केस लढते ना ते, ते केस जिंकून समोरचे जे दोन व्यक्ती आहे, जे पेट्रोल पंपवर अ, खून अ, खून वगैरे अ, करण्याच्या आरोपामध्ये ते जेलमध्ये जाते, ते सुटून जाते. असा तो पिक्चर होता. आता मी तुम्हाला तो प्रश्न विचारतो, जर कोणी हा पिक्चर बघितला असेल तर त्या पिक्चरचं नाव सांगा. माझ्या लक्षात नाही ना, माझ्या लक्षात नाव नाही आहे, कारण की तो पिक्चर मला YouTubeमध्ये असेल तर तो पूर्ण पाहायचा आहे. अगर मी सर्च करीन मकर अनासपुरे अनासपुरे यांच्या पिक्चर, तर मला आता तो एक्झॅक्टली तो भेटन की त्यांची पूर्ण लिस्ट एका पाठोपाठ एका पाठोपाठ येईल YouTubeमध्ये या इतर ठिकाणी, मला माहीत नाही. नाहीतर मला नाही का त्या पिक्चर शोधण्यासाठी अर्धा घंटा, पाऊण घंटा या एक घंटा थोडीशी मेहनत घ्यावी लागेल. हां, ठीक आहे, बोलत राहावे. हां, तर आपल्याला मेसेज दिसत आहे यश भाऊ नल्लावडे, हेलो दा दादाजी, हेलो आई, दादा आज चॅट वाचत नाही. मेन म्हणजे वाचायची गोष्ट नव्हती, माझ्या समोर मेसेज येत नव्हते.
हॅलो आई, मी जेवण करते आता. जेवण करते, जेवण जेवण करायला या.
बघा, लाईव्ह चालू आहे. बघा यशभाऊ नल्लावडे, गोष्ट अशी आहे, कुठे चालली?
जेवण करते मी.
जेवण पण करत आहे.
हो.
<laughs> चला ठीक आहे.
जेवण करते आता. या जेवण करायला.
हां, ठीक आहे, ठीक आहे. बघा यशभाऊ नल्लावडे, गोष्ट अशी आहे, हो येईल येईल, ओके दादा. नाही, जिथं आपण लाईव्ह करतो ना, तर खालतं नाही का सेटिंग राहते. एक प्लसचं ऑप्शन आहे, एक शेअरचं ऑप्शन आहे आणि तिसरं मेसेजचं ऑप्शन आहे. तर मेसेजच्या ऑप्शनमध्ये मी टच केलं ना, तर तिथं जवळपास दोन ऑप्शन येते, टॉप मेसेज आणि ऑल मेसेज. तर कधी ते सेटिंग टॉप मेसेजवर राहते, तर कधी ऑल मेसेजवर राहते. त्याच्यानं अगर समोरची व्यक्ती आपल्याला काही मेसेज करत आहे ना, तर ते दिसत नाही, ते दिसत नाही. तर मग आपल्याला ते सेटिंगमध्ये अदलाबदल कर करणं पडते, त्याच्यानंतर तुमचे मेसेज दिसते. हां, तर तुमच्या लोकांना मी एक प्रश्न विचारला होता तो प्रश्न अजूनपर्यंत कोणी सांगितला नाही की मी घरी आल्याच्या नंतर एक व्हिडिओ पाहिला, त्याच्यामध्ये मकरंद अनासपुरे, एक्झॅक्टली नाव मला आडनाव माहीत नाही, अनसपुरे म्हणतात की अनसपुरे म्हणतात ते माहीत नाही, तर त्यांचा तो पिक्चर होता, त्याच्यामध्ये नाही का ते खोटे वकील बनले होते. त्यांनी समोरच्या व्यक्तींची केस पण लढली, समोरची व्यक्ती त्यांना मामा मामा म्हणायचे, ठीक आहे, केस नाही का ते जिंकले, पण समोरच्या व्यक्तींवर लागला होता एक खुनाचा आरोप की त्या दोघांनी त्या दोघांनी नाही का पेट्रोल पंपवर नाही का जाऊन एका व्यक्तीचा खून केला आणि त्यांचे पैसे हडपले, जे काही आहे. ठीक आहे. आणि मग ते अ, त्यांचे मामा जे मकरंद अन- अनासपुरे होते ते आले, ते म्हणत होते की मी तुमचे केस लढतो, केस लढतो, केस लढतो. तो केस लढले आणि केस जिंकली पण. आणि नंतर जिंकल्याच्या नंतर मग समजलं की हे फ्रॉड वकील होते. त्याच्यानंतर ते जेलमध्ये गेले काही दिवसांसाठी, काही महिन्यांसाठी. तो पिक्चर संपला. मी खूप लोकांना विचारलं की हा पिक्चर एक्झॅक्टली त्या पिक्चरचं नाव काय आहे, कोणी अजूनपर्यंत सांगितलं नाही. तर अशोक भाऊ जगताप नमस्कार. अ, तू माझी पण आई आहे, धन्यवाद. पण आई आता जेवण करत आहे. तर अ, अशोक भाऊ जगताप, तुम्ही नागपूरमध्ये येऊन आमच्या घरी अ, जेवण करू शकता असतो. आणि ज्ञानेश्वर भाऊ, ते झुंड मूवी मधला मुलगा त्याचा मर्डर झाला, तो तुमच्या एरियामधला आहे का? हा, हे न्यूज मी ऐकली होती की अ, झुंडमध्ये जो एक व्यक्ती होता, म्हणजे एक मुलगा होता, ते मी ऐकलं, पण तो आमच्या एरियामध्ये राहत नाही. मी त्याची फोटो वगैरे पाहिली आणि न्यूज पण ऐकली. अ, मी सांगायचं विसरलो होतो, पण एक्झॅक्टली नाही का तो झुंड पिक्चर मी पाहिलेला नाही आहे. पण तो पिक्चर पिक्चरचं नाव ऐकलं आहे मी. पिक्चर खरं मी सांगत आहो, तो झुंड पिक्चर मी ऐकला होता की आहे, पण अ, त्याची मी फोटो बघितली होती की त्याचा खून वगैरे झाला. अ, नागपूरचा आहे मला माहीत आहे, पण आमच्या एरियामध्ये राहत नाही तो. आणि सांगितल्याबद्दल धन्यवाद अ, ज्ञानेश्वरराव भगत. गुड नाईट दादा. यशभाऊ नल्लावडे, अ, काळजी घ्या तुम्ही आणि आशा करतो की तुम्ही चांगले रंगीबिरंगी तुम्ही स्वप्न बघा आणि त्या स्वप्नांमध्ये अ, रंगीबिरंगी अ, अ, खूप साऱ्या अ, द- क- येणार आणि तुमची अ, जे काही आहे रात्र रंगीतदार करणार, आशा करतो. अ, मराठी माणूस लाईक और सबस्क्राईब करो भावा. धन्यवाद दादा, गणेश दादा, खूप अ, सांगितल्याबद्दल. कारण की मी लाईव्हमध्ये कधी पण नाही का सबस्क्राईब आणि लाईक करण्याच्या विषय करत नाही. कारण की मी पहिल्यापासून मी म्हणतो की लाईक जर तुम्हाला लाईव्ह आवडत असेल तर स्वतः तुम्ही लाईक करा.
लाईक म्हणण्याची गरजच नाहीये. गणेश भाऊ, तुम्हाला मी प्रश्न विचारला होता, सगळ्यांना विचारला होता. अरे त्या पिक्चरचं नाव तर सांगा कोणीतरी. मकरंद अनासपुरे खोटा वकील बनलेला होता, त्याचे नाव सांगा, नाही तर मला सर्च करीन तर मला नाही का ढेरो लिस्ट नाही का त्यांची मला अ, दिसणार YouTubeमध्ये. मग प्रत्येक व्हिडिओ मला चेक करावं लागेल, चेक करावं लागेल, चेक करावं लागेल. हा पिक्चर होय का, तो पिक्चर होय का? अ, मी न्यू आहे सबस्क्रायबर. हा माहिती आहे दादा, गणेश दादा तुमचं स्वागत आहे. अ, तुम्ही कुठून बोलत आहे थोडंसं सांगा आणि तुमचं स्वागत आहे नागपूरमधून. माझं नाव आहे योगेश वैरागडे, जे तुम्हाला नाव दिसत असेल योगेश वैरागडे व्लॉग. हा आणि काल अ, गोवावरून बोलत आहे का? धन्यवाद दादा सांगितल्याबद्दल. बघा, कालच्या लाईव्हमध्ये आपण सांगत होतो की काल वुमेन्स वर्ल्ड कप चालू आहे. वुमन्स, तुम्हाला वुमन्स टीम माहीत असेल, त्यांचा वर्ल्ड कप चालू आहे, पन्नास ओव्हरचा वर्ल्ड कप. तर काल खूप अ, खूप जवळची मॅच झाली आणि मला एक्झॅक्टली नाही का त्याच्यामध्ये आपले Indian player, women's Indian player कोण आहे मला माहीत नाहीये. म्हणजे माहीत आहे पण चेहऱ्याने मी ओळखू शकतो, असं मला नाव माहीत नाहीये. फक्त एक नाव माहीत आहे, मिताली राज. असो. तर आपल्या एका प्लेयरनं जवळपास चौऱ्याण्णव रन नव्वद पार केले होते. आशा होती की ते सेंचुरी करणार, पण केली नाही. आणि ते पण झुंज होती, म्हणजे समोरची जी विरोधी टीम होती, इंडिया वर्सेस साऊथ आफ्रिका. हां, साऊथ आफ्रिका. मॅच खूप रोमांचित झाली, म्हणजे शेवटपर्यंत गेली, पण भारतीय टीम हरली. असो, काही हरकत नाहीये, कारण की कधी-कधी असं होते बघा, एक आठवण अशी आहे की तुम्हाला माहीतच आहे की काही वर्षाच्या आधी वर्ल्ड कप झाला, फिफ्टी ओव्हरचा वर्ल्ड कप झाला. त्याच्यामध्ये क- रोहित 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 अरे रोहित कुमार, रोहित शिंदे, रोहित कुमार, रोहित शेट्टी, <laughs> रोहित, मला नाव सांगा ना. अरे यार, अरे त्या रोहितचे नाव तर सांगा ना. तो कॅप्टन होता. रोहित कुमार, रोहित शिंदे, रोहित कपूर, अ, रोहित कुमार, अभिषेक शर्मा, रोहित शर्मा, रोहित शर्मा, रोहित शर्मा कॅप्टन होता. तर आपण प्रत्येक मॅचा दहा मॅचा पाठोपाठ पाठोपाठ जिंकल्या, पण एक मॅच महत्वाची हरलो. आणि त्याच्या आधी पण एका जवळपास एक दोन वर्ल्ड कप मी पाहिले, त्याच्यामध्ये एक मॅच आपण हारलो होतो, पण फायनल आपण जिंकलो. तर कधी कधी असं होते की त्या सिरीजमध्ये आपल्याला एक मॅच हरणं महत्त्वाचं होतं. आपली वुमेन्स इंडियन टीम एक मॅच हारली, तर आशा करतो की फायनलची मॅच भारतीय टीमनं ही जिंकलीच पाहिजे. नमस्कार, तुम्हाला समजलं असेल मला काय म्हणायचं आहे तर.
हां, तर ठीक आहे, तुम्ही बोलत राहावे. तर काल कालची मॅच हरलो आपण, काही हरकत नाही आहे. अजून सेमीफायनल आहे, फायनल आहे. आपली भारतीय टीम, इंडियन भारतीय टीम जे काही आहे ते तर नक्कीच सेमीफायनलमध्ये जाणार. ठीक आहे. लाईव्ह चालू करून झालेले आहे. सोळा मिनिटं आपली लाईव्ह चालणार बरोबर वीस मिनिटं. चार मिनिटाच्या नंतर मी आपली लाईव्ह बंद करणार. ठीक आहे. गणेश दादा कसे आहेत तुम्ही? आणि बॅकग्राऊंडमध्ये जे पण आपल्याला पाहत असतील तर तुम्ही पण सांगा. आणि अजूनपर्यंत अशोक भाऊ जगताप नमस्कार. आणि जे पण आपल्या लाईव्हला पाहत आहे आनंद भाऊ कांबळे नमस्कार, तुमचे पण स्वागत आहे. तुमचे मेसेज मी पाहिलेले नाही आहे, आता जस्ट पाहिले, आता दिसले मला, शो झाले इथं. Hello sir, hello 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 hello. Anand भाऊ कांबळे नमस्कार, तुमचं स्वागत होतं नागपूरवरून. तेच आपले आनंदभाऊ कांबळे आहे का जे आपल्या लाईव्हमध्ये नेहमी हजर राहायचे, कारण की तुम्ही ना पहिला मेसेज केला होता आनंदभाऊ कांबळे हॅलो सर, कारण की आपले आनंदभाऊ कांबळे मला सर म्हणत नाही, भाऊ म्हणते म्हटलं असो. हम्म. <clears throat> मला माहीत नाही ते अ, झुंज पिक्चरमध्ये जो नागपूरचा एक कलाकार होता, तो कलाकार एक्झॅक्टली नागपूरमध्ये कोणत्या एरियामध्ये राहत होता. आणि माझा दुसरा मोबाईल पण सध्या आता माझ्याजवळ नाही आहे. दुसरा मोबाईल थोडासा दूर ठेवलेला आहे. नाहीतर मी सर्च केलं असतं की एक्झॅक्टली तो जो ॲक्टर्स आहे तो नागपूरच्या कोणत्या एरियामध्ये आणि तो एरिया माझ्या घरापासून किती दूर आहे मी सांगितलं असतं. पण माझ्या हातामध्ये तो दुसरा मोबाईल नाही आहे ना, आणि मी लाईव्ह सोडून असं मी आता चेक करायला पण जाऊ शकत नाही. असं. हं, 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 हं. ठीक आहे. आपल्याला वाटत आहे की आपली लाईव्ह आणखी पुढे चालावी, तर मित्रांनो मेसेज करत राहा. तुम्ही मेसेज नाही कराल तर दोन मिनिटाच्या नंतर मी नक्कीच आपली लाईव्ह बंद करेन. नमस्कार सुशांत भाऊ तिरपुडे, नमस्कार, तुमचं स्वागत आहे. अ, कसे आहात तुम्ही? आणि मी म्हटलं धन्यवाद. आपण तर नाही का अ, म्हणजे अ, YouTubeमध्ये तर आपण अ, मित्र होतो, अ, भाऊ होतो. आता आपण Facebookमध्ये पण सुशांत भाऊ तिरपुडे अ, मित्र झालेला हो आणि भाऊ पण झालेला हो. धन्यवाद तुमचं सुशांत भाऊ तिरपुडे. <chuckles> अ, मस्त. धन्यवाद. कमेंट्स केल्याबद्दल धन्यवाद. इथं नाहीये. इथं तर आपल्याला जास्तीत जास्त आपली family आता एवढ्यामध्ये मेसेज करत नाहीये, काही हरकत नाहीये. तुमचे मेसेज नाही का जसं Facebookमध्ये होते ना, अ, जवळपास दोन मेसेज मला दिसले अशा अ, अशा म्हणजे अ, माझ्या मते. तर चांगलं वाटलं सुशांत दादा, की अ, मेसेज केले. कारण की लाईव्हमध्ये तर आता कोणी मेसेज करतच नाही ना. बघा सुशांत दादा तुमचे दोन मेसेज आलेले आहेत, त्याच्यानंतर तुम्ही स्टॉप झाले. ठीक आहे. आणि त्याच्या आधी पण नाही का जसे आनंद भाऊ कांबळे मेसेज केले दोन चार, हॅलो दादा कसा आहेस तू? स्टॉप झाले. यश भाऊ नलावडे, हॅलो दादा कसे आहात तुम्ही? स्टॉप झाले. स्टॉप झाले म्हणजे त्याच्यानंतर तिसरा मेसेज त्याच्या येतच नाही. कालच्या लाईव्हमध्ये पण आपल्या एक दोन बहिणी आल्या होत्या, हॅलो दादा, योगेश दादा कसा आहेस तू? स्टॉप झाले. त्याच्यानंतर कसा आहे दादा, अगर मी अ, म्हणजे उत्तर देता, आन्सर देता, तर आन्सर न ऐकता स्टॉप होतात आणि काय गायब होतात. सॉरी बरं का जी. आता हा सॉरी का बरं म्हटलं मला माहीत नाहीये. हां, असं वाटत आहे की मला जागा थोडी चेंज करावी, कारण की माझा आलेला आहे लहान भाऊ. ठीक आहे. ओके सुशांत दादा, ठीक आहे. आजच्यासाठी बस एवढंच. आपण भेटू उद्याच्या लाईव्हमध्ये. तोपर्यंत बाय स्वीट. एफ बी मेसेजवरून नाही, तुमचे चांगले मेसेज होते ना. नाही, सॉरी का बरं म्हटलं मला माहीत नाहीये, पण जे काही तुम्ही ना व्हिडिओ पाहिले माझेवाले आणि त्याच्यानंतर तुम्ही मेसेज केले तर चांगले होते ना. असं नाही की बाकीचे जे बाकीचे लोक आहे की चांगले व्हिडिओ बघून पण नाही का ते काही ना काही काही ना काही म- अ, बोलतात, काही सांगू शकत नाही. जे मला ओळखतात बघा, तुम्ही तर ओळखतात, पण जे एक्झॅक्टली नाही का माझ्या घराच्या समोर राहून मला ओळखतात, ते पण मला काही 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 शब्द अ, बोलतात, काही सांगू शकत नाही. आणि त्या बघा, आपली तर गोष्ट वेगळी आहे दादा, की तुम्हाला माहीत आहे मी पितो की नाही पित, तुम्हाला माहीत आहे. तुम्ही पण मला म्हटलं होतं की असे व्हिडिओ मला आवडत नाही. बघा ठीक आहे, पण आपल्या घराच्या शेजारी अगर आपल्याला तो रोज बघतात, रोज पाहतात आणि त्यांना हे पण माहीत आहे की योगेश भाऊ म्हणजेच मी पीत नाही. आणि बघा जेव्हा आपण एका इंस्टाग्राममध्ये म्हणा, सोशल मीडियावर जेव्हा आपण व्हिडिओ अपलोड करतो, तर एक्झॅक्टली त्याचा स्वभाव तसा अस तसा राहते का? नाही राहू शकत नो. तो जस्ट फक्त एक ॲक्टिंग अ, दाखवण्याचा प्रयत्न करते. तरी शेजारी, आजारी-पाजारी लोकांना असं स- वाटते किंवा ते लोकं मला समजते की योगेश भाऊ वैरागडे म्हणजेच मी अ, खूप बेवडा असेल या दारू पीत असेल या पोरींना फिरवत असेल या नाही का रोज-रोज बायका बदलत असेल, असं त्यांना वाटते. आता आपण नाही का त्यांच्या आचार-विचार तर आपण चेंज करू शकत नाही. या त्यांची समज, त्यांना जे समजते त्यांची समज पण आपण चेंज करू शकत नाही. असो. <laughs> हां, खूप भोळे आहात योगेश सर तुम्ही. हां, ठीक आहे. असो, असो. अ, धन्यवाद सांगितल्याबद्दल. हां, ठीक आहे. सुशांत दादा, मी अ, बंद करत आहोत. आपण भेटू आता उद्याच्या लाईव्हमध्ये. ठीक आहे. माझ्याकडे आता विषय नाहीये. ठीक आहे. अ, सुशांत भाऊ तिरपुडे आणि बॅकग्राऊंडमध्ये जे पण आपल्याला पाहत असतील, कारण की मी बॅकग्राऊंडमध्ये जे पण पाहत असते त्यांना सीसी म्हणत नाही. ठीक आहे, असो. आजच्यासाठी बस एवढंच. आपण भेटू उद्याच्या लाईव्हमध्ये. तोपर्यंत बाय, स्वीट, टेक केअर सर्वांसाठी. लव्ह you. जय हिंद, जय भारत. चला बाय, टेक केअर, काळजी घ्या. उद्याच्या आहे शनिवार, परवा आहे रविवार. एन्जॉय करा दोन्ही दिवस. चला बाय, टेक केअर.